साताऱ्यामध्ये 1984 साली.
मग तेव्हापासून टेलरिंग सुरू होतं का, म्हणजे कस्टमाइज टेलरिंग करून?
आणि कस्टमाइज टेलरिंग सुद्धा आमच्याकडे करून मिळेल.
बर. ब्रँड म्हणजे ड्रेसवेल, हे जे तुमची टॅगलाईन आहे.
टॅगलाईन आहे. हो, जास्त फोकस आहे वेडिंग वरती.
ग्राहक हा चोखंदळ असतो आणि तो राजा पण असतो.
हो,
ग्राहकांनी ड्रेसवेल मध्येच खरेदी का करावी?
ड्रेसवेलची जी टॅगलाईन आहे त्या टॅगलाईन मध्ये सगळं येत आहे.
हो. हो. नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. फॅशनच्या संगतीनं, फॅशनच्या साथीनंच परंपरा आणि आधुनिकता यांची योग्य सांगड घालत आपल्या सातारा शहरामध्ये एक शोरूम उभा आहे आणि भव्य दिव्य हे शोरूम आहे. ते दिमाखात उभं आहे आणि ते सातारकरांच्या रूपाला खुलवतं फुलवतं असं हे शोरूम म्हणजे ड्रेसवेल मेन्स. तर याच ड्रेसवेल मेन्सचे प्रोप्रायटर पंकज काळेजी आपल्या सोबत आज आहेत. त्यांच्याशीच आपण आज या व्यवसायाविषयी गप्पा मारणार आहोत. नमस्कार पंकजजी.
नमस्कार.
तर बेसिक प्रश्न की आता जर ह्या व्यवसायाने तुमच्या वटवृक्षाचं रूप घेतलेलं आहे, तर ह्याची सुरुवात कशी झाली किंवा याची स्थापना कशी झाली, काय संकल्पना काय होती?
झालं. होय. साताऱ्यामध्ये 1984 साली माझे वडील दत्तात्रय काळे, त्यांना सर्व आता साताऱ्यामध्ये सगळे मास्टरजी म्हणून ओळखतात.
हम्म. हम्म.
तर त्यांनी हा एक टेलरिंगचा व्यवसाय चालू केला.
हा हा हा. बर. अच्छा.
त्याच्या चालू करण्याच्या मागे त्यांना म्हणजे मुंबईचा बराचसा त्यांचा अनुभव होता आणि त्यांनी साताऱ्यामध्ये हा व्यवसाय चालू केला.
अनुभव होता. हम्म हम्म.
पहिल्या सुरुवातीला फार अगदी अल्प याच्यामध्ये हा व्यवसाय चालू झालेला होता.
हम्म हम्म.
पण त्यांचे जे कष्ट आहेत, त्यांनी जे आधुनिक त्या काळात आधुनिक वस्त्राची म्हणजे पुरुषांच्या पोशाखाची जी त्यांनी हे केली कला त्यांची जी दाखवलं, हा, किंवा एक चांगलं कष्ट म्हणजे चांगले त्यांनी सर्व्हिस वगैरे हे दिल्यामुळे त्यांना त्या काळी चांगले कस्टमर्स म्हणजे मिळाले आणि
हम्म. कलेक्शन केलं त्यांचं. हा. हम्म. हम्म. मग तेव्हापासून टेलरिंग सुरू होतं का तुम्ही डायरेक्ट?
फक्त टेलरिंगच चालू होतं.
अच्छा.
मग त्यांचे जे ग्राहक होते त्यांनी जो बेस बनवला तर हे खूप म्हणजे चांगले कस्टमर आम्हाला मिळाल्यामुळे एक त्याचं आम्हाला एक फार मोठी म्हणजे गुडविल बेस असा तयार झाला.
हम्म. हम्म हम्म हम्म.
मग हे करत असतानाच आम्ही कापड व्यवसाय चालू केला.
हम्म हम्म. बर.
कापड व्यवसायाबरोबर मग आम्ही मेन्सवेअर मधले रेडीमेड ब्रँड्स चालू केले.
अच्छा.
नॅशनल इंटरनॅशनल लेवलच्या आम्ही आता आमच्याकडे आमच्या शोरूमला ब्रँड्स ठेवलेले आहेत.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे कापड पण आहे, टेलरिंग सुद्धा आहे.
हम्म.
तुम्हाला म्हणजे बिस्पोक टेलरिंग सुद्धा आमच्याकडे करून मिळेल, कस्टमाइज टेलरिंग सुद्धा आमच्याकडे करून मिळेल.
म्हणजे कस्टमाइज टेलरिंग करून. बर. हम्म.
जसे तुम्हाला हवंय तसे आम्ही कपडे बनवून देतो.
बनवून देणार.
आणि त्याचसोबत आमच्याकडे नवीन नवीन चांगले चांगले ब्रँड सुद्धा आहेत.
बर.
फॉर्मलचे आमच्याकडे म्हणजे आता नॅशनल लेवलचे ब्रँड्स आहेत, ब्लॅकबेरीज वगैरे आहेत, ॲरो आहेत, US polo असे मोठे मोठे नामांकित ब्रँड्स आहेत.
हम्म हम्म हम्म.
कॅज्युअलमध्ये लिवाईस सारखा मोठा इंटरनॅशनल ब्रँड आहे, बीइंग ह्युमन आहेत, असे फ्लाइंग मशीन्स वगैरे असे बरेचसे ब्रँड्स आमच्याकडे अवेलेबल आम्ही साताऱ्याच्या ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत.
अच्छा. उपलब्ध केले. हम्म हम्म हम्म.
ब्रँड म्हणजे ड्रेसवेल हे जे तुमची टॅगलाईन आहे, त्याबद्दल आणखीन काय सांगाल?
टॅगलाईन आहे. हो, आता तसं बघायला गेलं तर ड्रेसवेल या नावातच सगळं येतं की ड्रेसवेल म्हणजे एक चांगले कपडे वापरणे, हे एक त्याच्या मागचं हे आहे.
हो. <chuckles> हो. हं.
तर याच नावाचा आम्ही म्हणजे शेवटपर्यंत त्याचा हे करत राहतो की बाबा आम्हाला तशा पद्धतीचंच लोकांना, ग्राहकांना, आमच्या कस्टमरला आम्हाला द्यायला आवडतं की सातारच्या चोखंदळ ग्राहकांसाठी आम्हाला द्यायला आवडतं.
हं. हां, तेच म्हणणार होते की ग्राहक हा चोखंदळ असतो आणि तो राजा पण असतो.
हो,
तर त्यासाठी तुम्ही आणखी नवीन काय प्रयत्न करताय त्यांना की चांगलं कलेक्शन मिळावं यासाठी?
याच्यासाठी आमच्याकडे आत्ता तरी भरपूर कलेक्शन आहेत. फॅब्रिकमध्ये सुद्धा बघितलं तर मोठे मोठे ब्रँड्स आहेत, त्यांचं चांगलं डिझायनर कलेक्शन सुद्धा आमच्याकडे असतं.
बरं. हं. हं.
प्लेन आहेत, ऑफिशियलसाठी जे प्लेन सोबर लाइनिंग चेक्स वगैरे लागतात ते आहे.
हं, हं, हं.
मोठ्या मोठ्या ब्रँडचे सुटिंग्स आहेत.
बरं.
मग हे सुद्धा एक चांगला म्हणजे कलेक्शनचा एक आमच्या दुकानातला एक ठेवाच आहे तो, की तो कस्टमरसाठी म्हणजे आमच्या जे चोखंदळ ग्राहक आहेत त्यांचे सॅटिस्फॅक्शन करतो त्यांचे.
नक्कीच. हं. हो. <chuckles> आत्ता सणवारांची तर रीघच लागलेली आहे. तर आत्ताच्या सणासाठी ग्राहकांसाठी आणि येणाऱ्या सणवारांसाठी ग्राहकांसाठी काय तुम्ही नवीन उपलब्ध करून देताय?
आता जे सण येत आहेत त्याच्यासाठी आपल्याकडे एक म्हणजे आता एक आपण एथनिक कलेक्शन जे म्हणतो, म्हणजे कुर्ते आहेत.
हं.
आजकाल कुर्त्यांची खूप क्रेज आहे मेन्सवेअरमध्ये.
हं, हं, हं. हो.
कुर्ते म्हणजे एकदम छोट्या खाली जरी कार्यक्रम असला तरी त्यासाठी कुर्ते हे म्हणजे आता एक फॅशनच झालेली आहे.
हं. हो.
मग याच्यामध्ये सुद्धा प्लेन कुर्ते आहेत, खादीचे कुर्ते आहेत किंवा मग प्रिंटेड कुर्ते आता नवीन स्टाईलमध्ये आलेले आहेत, थोडे 3-4 टाईपमध्ये कुर्ते आहेत.
हं, हं. अच्छा.
ह्या अशा पद्धतीचं आमच्याकडे एक भरपूर कलेक्शन आहे.
हं, हं, हं.
रेडीमेडमध्ये सुद्धा आमच्याकडे कलेक्शन आहे, आमच्याकडे फॅब्रिकमध्ये सुद्धा कलेक्शन आहे.
वाह!
आम्ही जसं पाहिजे तसं त्या पद्धतीने आपण कस्टमरला शिवून सुद्धा देतो.
अच्छा.
त्यासोबत मग त्याच्यावरती जॅकेट्स आहेत, वेगवेगळे आता पॅटर्न्स खूप आलेले आहेत किंवा 3 पीस जॅकेट्सचं एक पॅटर्न आहे.
हं, हं, हं. हो, हो. हो.
ह्या सर्व आमच्या ट्रेंड आहे.
ट्रेंडच आहे सध्या जॅकेटचा. <chuckles>
छोटे जरी कार्यक्रम असले तरी आता लोक ते म्हणजे पहिल्यासारखे एक फॉर्मल ड्रेस घातलाय आणि कार्यक्रम केला असं नाही होत.
असं होत नाही. हो. <chuckles>
त्यामुळे त्या पद्धतीचं सुद्धा आपल्याकडे सर्व कलेक्शन अवेलेबल आहे.
म्हणजे हे सगळं छोट्या मुलांसाठी पण आहे अवेलेबल?
हो, आता काही थीम असतात. आताच जे हे चालू आहे, आता जो तो ट्रेंड चालू आहे, तर त्यामध्ये कसं होतं की जनरल एक थीम आता ठरवतात, म्हणजे वडील मुलं असतील, मग वाईफ्स आहेत त्यांच्या, तर असं एक हे सुद्धा आहे, फॅमिलीचं सुद्धा आहे.
हं, हं. हं. हो, हो. हं. हं. फॅमिली थोडक्यात. हं.
तर तशासाठी आम्ही मग फॅब्रिक तसे टाईपचे अवेलेबल करून देतो आणि आम्ही स्टिच सुद्धा करून देतो ते.
हं, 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 हं. हो.
लहान मुलं असतील म्हणजे अगदी नामकरणच्या विधीपासून अगदी म्हणजे पहिल्या वाढदिवसापर्यंतचे म्हणा, नाही तर मग पुढचे सुद्धा अजून काही कार्यक्रम असतात तर त्याचे सुद्धा आमच्याकडे आम्ही थीम वाईज तसे कलेक्शन करून देतो.
हं. बरं, बरं. अजून काही संकल्पना आहेत का डोक्यात की ग्राहकांसाठी आपल्याला हे करायचंय असं काही डोक्यात आहे का?
ग्राहकांसाठी तरी आता आम्ही बऱ्यापैकी म्हणजे आता आमचा जास्त फोकस आहे वेडिंगवरती.
हो.
आता इथून पुढे जो मोठा सीझन येतोय तो वेडिंगचा सीझन आहे.
हो. हं.
मग त्यासाठी सुद्धा आम्ही बरेचसे म्हणजे नवीन नवीन प्रकारचे वेगवेगळे व्हरायटीज आम्ही आमच्या स्टोरूममध्ये अवेलेबल करून देतोय आणि त्या पद्धतीचं आम्ही त्यांना स्टिचिंग करून देणार, रेडीमेड सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे.
हं. हं, हं, हं.
दोन्ही गोष्टीचा सुद्धा त्याच्यामध्ये हे चांगला बेनिफिट होऊ शकतो.
हं.
दिग्गज कलाकारांसाठी पण तुम्ही काही शिवून देता वगैरे शिलाई वगैरे त्याचा काय?
हो, दिग्गज कलाकारांचे सुद्धा संगीतात दिग्गज कलाकार आहेत.
हं.
वडिलांचं आमच्या एक संगीताशी पहिल्यापासून एक चांगलं नातं त्यांचं आहे आणि त्यांनी फार म्हणजे तो जोपासलेला पण आहे.
हो. हं.
त्यांच्याकडे त्यांनी म्हणजे फार मोठ्या मोठ्या कलाकारांपर्यंत म्हणजे नॅशनल लेवलच्या कलाकारांपर्यंत त्यांचे आज संबंध आहेत आणि ते त्यांना मग असे वेगवेगळ्या प्रकारचे कुर्ते असतात, डिझायनर कुर्ते वगैरे त्यांच्या परफॉर्मन्ससाठी जे लागणारे जे हे आहेत तर ते सगळं आहे, अवेलेबल आहे, ते करून देतात आमचे वडील स्वतः.
हं. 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 अवेलेबल आहे.
अजून सुद्धा ते व्यवस्थित कार्यरत असतात, सेवा चालूच आहे.
सेवा चालू आहे. <chuckles> ग्राहकांनी ड्रेसवेलमध्येच खरेदी का करावी? याच्यासाठी काय सांगाल?
ड्रेसवेलमध्ये खरेदी करत असताना ग्राहकांना एक वेगळा आनंदच आहे.
हं.
ड्रेसवेलची जी टॅगलाईन आहे त्या टॅगलाईनमध्ये सगळं येत आहे की तुम्हाला जर तुमचं व्यक्तिमत्व जर खुलवायचं असेल तर तुम्हाला ड्रेसवेलमध्ये म्हणजे उत्तम प्रकारचं तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळेल आणि त्या कलेक्शनच्या ह्याच्यावरती तुमचं एक व्यक्तिमत्व खुलणारच आहे.
हो. हो. हं. नक्कीच खुलणार आहे.
तर मी असं सगळ्यांना म्हणजे एक आव्हान करतो की एकदा शॉपिंग करत असताना बाबा आमच्या दुकानाला अवश्य भेट द्यावी.
हं, हं. बरोबर.
आमच्याकडे फॉर्मलचं कलेक्शन चांगलं आहे, पार्टीवेअर आहे, एथनिकचं आमच्याकडे चांगलं कलेक्शन आहे आणि कॅज्युअलचं सुद्धा आम्ही आता चांगलं डेव्हलप केलेलं आहे.
हं, हं. वाह! छान. मी असं ऐकलंय की पुण्या मुंबईचे नामवंत कलाकार सुद्धा आपल्याकडेच ड्रेस शिवून घेतात. तर त्याबद्दल काही सांगताय?
आहे की पुण्यातले नामवंत कलाकार आहेत, मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत किंवा मग असे उद्योजक पण आहेत आणि पॉलिटिशियन सुद्धा एक आमच्याकडे म्हणजे चांगला तो हे आहे.
हं, हं, हं. हां.
मोठे मोठे पॉलिटिशियन्स आहेत, ते आमचे चांगले ग्राहक आहेत आणि त्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या ह्याच्याप्रमाणे व्यवस्थित सेवा वगैरे देतो.
अच्छा. कस्टमर आहेत ते सगळे म्हणजे. हं, हं. अच्छा.
सगळ्या त्यांच्या रिक्वायरमेंट्स आहेत त्या हिशोबाने त्यांना आम्ही.
<chuckles> हं. लोकवृत्तमुळे तुम्हाला आणखीन व्यवसायाला काय फायदा झाला?
Lokvrutta आमच्या म्हणजे जवळजवळ आमचे एक 5 एक वर्षाचे संबंध आहेत लोकवृत्ताशी आणि लोकवृत्तमध्ये आम्ही ज्या ऍड्स दिलेल्या होत्या, आमच्या पोस्ट वगैरे आम्ही बनवतो, तर त्या त्यांनी व्यवस्थित प्रेझेंट केल्यामुळे आम्हाला ग्राहकांचं वॉकिंग वाढलं.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
आमचा जो रीच होता तो लिमिटेड होता, लोकवृत्तमध्ये मुळे अजून त्याला मोठा हे मिळाला, चॅनल मिळाला.
हं, हं, हं. हं.
सोशल मीडियाचा आता वापर गरजेचाच आहे. सोशल मीडिया जोपर्यंत आमच्या लेवलने आम्ही करत असतो, पण ह्या वृत्तवाहिनीमुळे सुद्धा आम्हाला भरपूर प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळाला.
नक्कीच, नक्कीच. हो. प्रतिसाद मिळाला. म्हणजे पुढच्या काही संकल्पना असतील किंवा अजून काही डोक्यात असेल ग्राहकांसाठी करण्यासाठी काय आहे का तसं काही?
पुढच्या आता या सगळ्या म्हणजे आता अत्याधुनिक काळ चालू आहे, फॅशन सोबत आपल्याला एक ट्रेडिशन सुद्धा जपायचं आहे.
हो. हो.
त्या हिशोबाने आम्ही दोन्हीची सांगड घालतो, इंडो आणि वेस्टर्न ह्या दोन्ही सुद्धा आम्ही सांगड घालून आम्ही त्या पद्धतीने एक अटायर, वेगळा अटायर आम्ही लोकांना द्यायचा प्रयत्न करतो आमच्या ग्राहकांना.
हं, हं. वेस्टर्न. हं, हं.
ग्राहक आमचं चांगलं म्हणजे चोखंदळ आहे आणि चांगलंच ग्राहक आहे आमच्याकडे, त्याला अजून आम्ही अजून त्यांचं व्यक्तिमत्व खुलवण्याचा प्रयत्न करत.
हं. हं, हं, हं. खुलवायचा प्रयत्न. <laughs> छान छान. तर आतापर्यंत तुम्ही जे यश मिळवलं त्यासाठी पण खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या सगळ्या सणावारासाठी पण खूप शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
धन्यवाद.